ज्यावेळेस माणसाचा माणसावरील विश्वास कुठेतरी कमी झाला, तेव्हापासूनच CCTVचा जन्म झाला. आपली एकमेकांशी जराही ओळख नसताना जर एखादी व्यक्ती समोरून तुमची तारीफ करत असेल तर नक्कीच ती तुम्हाला कोणत्या तरी संकटाची चाहूल असते. अशा गोड बोलण्याला कधी भाळू नये, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला त्रास होणार नाही. घरातील एक स्वार्थी व्यक्ती संपूर्ण घर पोखरू शकते. माणसाच्या वाईट सवयी या माणसाचा नाश करत असतात, म्हणून त्या तुमचा नाश करण्याअगोदरच तुम्हीच तुमच्या सवयी बदला. जेव्हा लोक तुम्हाला विचारतात की तुम्ही काय काम करता, यावरून ते तुम्हाला किती मानसन्मान द्यायचा हे ठरवत असतात. तुमच्या कामावरूनच तुम्हाला सन्मान दिला जातो. जी वागणूक तुम्हाला स्वतःला मिळालेली कधी आवडणार नाही, तीच वागणूक तुम्ही कधी चुकूनही कुणाला देऊ नका. संपत्ती आणि पद हे माणसाला काही काळापुरते महान बनवत असते, पण जर तुमची वागणूक चांगली असेल आणि तुमच्यात माणुसकी जिवंत असेल तर नेहमीच तुम्ही लोकांसाठी आदर्श बनता. चांगलं आयुष्य ना भूतकाळात होतं ना भविष्यकाळात असेल, कारण भूतकाळ घडून गेला, भविष्यकाळ कसा असेल हे कोणी सांगू शकत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा, कारण शेवटी वर्तमानात जे तुम्ही जगता तेच खरं आयुष्य. आई वडील कधीच मुलांना संस्कार देण्यात कमी पडत नाहीत. कुठेतरी आई वडिलांनी दिलेले संस्कार घ्यायलाच मुले कमी पडतात. त्यामुळे मुलं चुकीची वागली म्हणून आई वडिलांना कधीच चुकूनही दोष देऊ नये, कारण आई वडिलांनी त्यांचं काम चांगल्या प्रकारे केलेलं असतं, त्यामुळे त्यांचा त्यात मुळाच दोषच नसतो. जगात येताना आपल्याकडे देह असतो पण नाव मात्र नसते, आणि हे जग सोडून जाताना आपल्याकडे नाव असतं पण देह नसतो. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करणे या प्रवासालाच जीवन म्हणतात. एखाद्याला टोचून बोलणाऱ्याचं खरं तर काहीच जात नसतं, कस लागतो ते सहन करण्यासाठी. आणि खरं तर नावं तेच लोक ठेवतात ज्यांना स्वतःला काही चांगलं करता येत नाही. गरजेचं नाही की प्रत्येकजण आपलं दुःख सर्वांसमोर मांडेल किंवा रडून दाखवेल. बरेच लोक स्वतःचं दुःख लपवण्यासाठी खोटं हसण्याचं सोंग घेत असतात. चालता चालता ठेच लागणारच, ठेच लागून पडणारच, म्हणून चालणं कोणी सोडत नाही. आयुष्यात दुःख आहे म्हणून जगणं कोणी सोडत नाही. त्या दुःखातही आनंद शोधून हसायचं असतं. आयुष्य हे असंच जगायचं असतं. पुढे घडणाऱ्या गोष्टींचं जास्त दुःख करत बसण्यापेक्षा मनात दुःख असलं तरी चेहऱ्यावर हास्य ठेवून आयुष्य जगायचं असतं. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.